नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे आठ पंचेचाळीस झाले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज बनते मेथीची भाजी. तर मेथीची पातळ पातळ भाजी. बोबडी वळू राहिले माझे.
भूक लागली असेल.
इकडं बाजरीची भाकर बनते. तर रात्रीचा स्वयंपाक चालू आहे इथे. खूप उशीर झाला आहे स्वयंपाकाला, तर पार पावणे नऊ वाजले.
भाजीच अशी होती तवा निवडायला किती वेळ लागला.
हा, तर भाजी खूप महाग भेटते. तर लय दिवसाची खाऊशी वाटली होती, आणली म्हणलं पाहू. तर बऱ्याच दिवसाची भाजीपालाच खाल्ला नाही आहे, तर दोन एक महिन्यानंतर भाजी खातो आहे.
भाजीपाला खाल्ला नाही म्हणे, पालेभाज्या म्हणा.
हा, ते पालेभाज्या.
माग खाल्लीच ना तांदुळक्याची, माठाची,
तांदूळ ते माठाची, पण हे नाही खाल्ले. मेथीचे मेथीचे
शेपूची, फक्त मेथीची नव्हती खाल्ली ना.
Shivam आला इकडे. हाय Shivam. तर अन्वी बघते इकडे कार्टून. तर अन्वी एज्युकेशन बघते इकडे. ॲनिमल बघते का ॲनिमल?
Animal dog.
Shivam तू पण बघते का? बघा, अभ्यास करा. तर यांना दिला एज्युकेशन लावून, किड्स एज्युकेशन. इकडे चालू आहे स्वयंपाक. आणि आज आणले दोन किलो बटाटे,
Balloon
स्वस्त होते म्हणून.
balloon balloon उडवाला.
तर बड्डेचा हॅपी हॅपी बड्डेचा बलून आणला याने. तर शिवमचा फुटला आहे, अन्वीचा बाकी आहे.
त्याचा कायमच फुटतो नकटोच का काय काय माहित. त्या दिवशी पण असंच फुटला होता.
त्याचा कायम फुटत. तुझा तुझा फुटला ना, आता अन्वीचा घेतला का तू?
ते माझा आहे.
माझा आहे,
माझ्यासारखा. माझा आहे.
माझा आहे.
मम्मी त्याचा पण माझ्यासारखा होता तो, असा चिवडी काळी.
मग कस काय फुटला त्याचा?
तवा काऊन उतरवला? ती एक भाजीची ना.
हा, पण इकडे भाजी होती जाऊ राहिली ना.
बलून सुटलं बाळाच्या हातातून, सायकल पडला. ती ती सायकल नाही असं ते नक त्याची काडी लावली तर फुटला लगेच.
हम्म
मला आवाज आला बलूनचा, मी इकडे पळत पळत आली
हम्म
जेवायला काय
बाळाकडं ना अशी.
हा, जेवायचंच आहे.
हे बघ किती कमी जळतोय गॅस.
तर शेगडी खराब झाली वाटतं. आता बटन खराब केलं, मग बटन खराब केल्यावर काय जाळ पूर्ण येत नाही का?
त्यावेळी नाही बटन खराब करेल तुम्ही काहीतरी बोला.
तर बरंच दिसतोय ना तरी पण. हम्म
काय वेळ दिसतोय
तर गॅसवरती भाकरी भाजायचं काम चालू आहे. तर आपल्याकडे काही चूल नाही इथं, त्याच्यामुळे गॅसवरच भाजावं लागते.
पळपट खराब होतो ना.
हम्म. का रे शिवम? तर आज थोडा लवकर आलोय मी, कारण माझे ना हे दोन्ही डोळे दुखते आणि असं इथं डोकं धरल्यासारखं होतंय, असं कसं तरी होतंय आणि मळमळ होते खूप पोटामध्ये, तर लई त्रास होतोय. तर पोट रिकामं आहे त्याच्यामुळं तर जेवायला पण आता जेवूशी वाटाना. आता नेमकी आता स्वयंपाक झाला का जेवावा आणि मस्त एखादी डोक्याची गोळी घेऊन झोपावा मस्त शांत. तर लई डोकं दुखतंय. तर कामाला जायचं होतं सहा वाजता, पण म्हणलं आता डोकं दुखतंय, नेमकी गाडी चालवायचं काम आहे आपलं, तर डोकं दुख दुखत असल्यामुळे गाडी चालवता येणार नाही, त्याच्यामुळे म्हणलं आलोच चला घरी. नुसतं डोकं धरलं इथं, पूर्ण डोकं दुखतंय जबरदस्त, भयानक डोकं दुखतंय मस्त. हम्म हे लो लो ॲनिमल संपलं, दुसरं लावू. तर खूपच डोकं दुखू राहिलं, काही सुचत नाही काय करावं म्हणजे समजत नाही नेमकी. बसलो इथं थोडा वेळ. तर शिवम मागाशी खुर्चीवरून असा पडला, बसायला गेला खुर्चीवर आणि खुर्ची सारखली रापक्याने डोक्यावर पडला आहे ना शिवम? हा आता नाही लागलं म्हणतो. हा लागलं का तुला मागाशी? कसा पडला होता तू? हा
आता संपतच आलाय.
संपतच आलाय का? लावा मग.
माझी मालिका राहून गेली ना पाहिजे तुझ्या लक्ष्मी निवास.
कोणती मालिका होती?
रात्री यांनी लावणं नव्हतं दिलं मी काही.
हा का?
आणि
तर खूपच डोकं दुखू राहिलं आता. जे स्वयंपाक झालेला आहे, आता जेवण करतो मित्रांनो. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.
पोरं कडेला लावते.